राज्यातील काँग्रेस जी आहे ती नात्यागोत्यांचा पक्ष राहिला, नेतृत्वहीन झाली आहे अशी टीका खासदार अशोक चव्हाण यांनी केली. काय उत्तर?
खरं तर हा प्रश्न त्यांनाच उपस्थित केला पाहिजे की राज्यातली काँग्रेस नात्यागोत्याची राहिलेली असं ते म्हणतायत, पण त्यांच्या जर घरात बघितलं ते स्वतः खासदार आहेत. भोकर मतदारसंघामधून त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये एका सामान्य कार्यकर्त्याला तिकीट देऊन निवडून ते आणू शकले असते, कारण ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवलेले नेते आहेत, राज्याचे नेते आहेत. पण त्यांनी त्यांच्या मुलीला उमेदवारी देऊन त्या ठिकाणी त्यांनी आमदार केलेला आहे. त्यामुळं हा प्रश्न त्यांना विचारलं तर बरं होईल किंवा नात्यागोत्याचं जास्तीचं राजकारण कोण करत आहे. आणि आज जर भाजपची आपण परिस्थिती बघितलात तर भाजपचे कितीतरी नेते आणि त्यांची मुलं आज वेगळ्या वेगळ्या एकाच पक्षात राहून वेगळ्या वेगळ्या पदावर त्याच पक्षामध्ये काम करत आहे.
चव्हाण साहेबांचा स्वभाव नाही की ते थेट टीका करतील, मात्र अलीकडच्या काळात ते काँग्रेसला विशेषतः ज्याच्यामध्ये त्यांची हयात गेली थेट टीका करतायत. भाजपमध्ये मी पूर्णतः आलो असं दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न होता काय?
खरं तर मला वाटते की भाजपवाल्यांनी त्यांची नोंद घ्यावी म्हणून हे असं प्रकार ते करत आहेत. शेवटी भाजप हा मोठा पक्ष आहे, वेगळे वेगळे संघटना त्याच्यामध्ये काम करत आहेत. आता ते कशासाठी आरोप करतायत माहीत नाही, पण चव्हाण साहेबासारख्या विचारशील नेत्यांनी असं आरोप करणं काँग्रेसवर हे चुकीचं आहे असं मला वाटतं.
काँग्रेस दिशाहीन झाले असंही त्यांना वाटतं.
निश्चितच तशी दिशाहीन काँग्रेस वगैरे काही नाही. मला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या काळात आपण सर्वजण बघाल महाविकास आघाडी आणि काँग्रेस यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये निश्चितच अग्रेसर या ठिकाणी ठरेल असं या ठिकाणी आपल्याला सांगतो.
महापालिका जिल्हा परिषद निवडणुका जवळ आलेल्या आहेत. अशोक चव्हाणांनी घोषणा केली की एक हाती आम्ही सगळीकडे सत्ता आणू. काँग्रेस कसं डिफेंड करतो?
आता खरं तर हे त्यांचा महायुतीमधले अंतर्गत खूप प्रश्न आहेत. जो तो सोबळावरचा नारा देतो आहे. आता सोबळावरचा नारा राज्यामध्ये सत्तेमध्ये ते एक आहेत आणि जिल्ह्यामध्ये प्रत्येकजण सोबळाचा नारा देत आहे. पण या ठिकाणी आपण जर बघू शकतात आजही नांदेड जिल्ह्यातला सामान्य कार्यकर्ता, सामान्य लोक हे काँग्रेसशी जोडलेले आहेत. कारण आज त्यांना कळून चुकलेलं आहे की आज मागच्या 6-7 महिन्यामध्ये हे राज्य सरकार या ठिकाणी सत्तेवर आलेलं आहे आणि 6-7 महिन्यामध्ये एकही योजना, नवीन योजना, एकही नवा पैसा या ठिकाणी कोणत्याही विकास कामाला आपल्याला दिसत नाहीये. आज बघा कितीतरी विकास कामं आज तसेच्या तसे पेंडिंग पडलेले आहेत. जलजीवनच्या असेल योजना असेल त्याच्यामध्ये पैसे नाही आहेत. PWDला साधे खड्डे दुरुस्ती करायला या ठिकाणी पैसे उपलब्ध नाही आहेत. याच्यापेक्षा आपण काय बोलणार. त्याच्यामुळं असे सरकार जर या ठिकाणी सत्तेवर येत असेल तर सगळ्या लोकांना माहीत होऊन गेले की हे एकत्र कशामुळे आलेले आहे. त्याच्यामुळं लोकांचा विश्वास आजही काँग्रेसवर आहे.
26 तारखेला खरगे साहेब येणार आहेत नाही?
नाही, आज 26 ऑगस्टला कैलासवासी बळवंतरावजी चव्हाण व त्याचबरोबर स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण यांचा पूर्णाकृती पुतळा नायगाव येथे उभारण्याचा आयोजन आहे. 26 ऑगस्टला स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांची पहिली पुण्यतिथी आहे. मी कालच मुंबईला माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय नामदार अजितदादा पवार असतील, माननीय सपकाळ साहेब असतील, ह्या सर्व मंडळीला भेटून माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनाही निमंत्रण दिलेलं आहे. आणि माननीय राहुलजी गांधी हे बाहेर देशात गेले होते, ते आल्यानंतर या 2-4 दिवसामध्ये दिल्लीला जाऊन त्यांनाही रीतसर निमंत्रण या ठिकाणी देणार आहे. आणि त्याचबरोबर जिल्ह्यातील सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी यांनाही या ठिकाणी निमंत्रण.
जिल्हाध्यक्ष पदाच्या निवडीचं भिजत घोंगडं कायम आहे, अंतर्गत वादामुळे गोल होत नाही.
नाही, अंतर्गत वादामुळं भिजत घोंगडं पडलं असं म्हणू शकत नाही, कारण जे आमचे कल्याणकारी निरीक्षक होते इथं येऊन गेलेले आहेत, त्यांचा अहवाल त्यांनी प्रदेशाध्यक्षाकडे देणं होतं, पण त्यांना मध्य प्रदेशमध्ये मग एका जिल्ह्याचं निरीक्षक पद परत नेमलेलं असल्यामुळं ते मध्य प्रदेशला आहेत. मी कालच त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि येणाऱ्या 4-5 दिवसात तोही प्रश्न या ठिकाणी निकाल.
भाजपमध्ये त्यांचा अधिकृत प्रवेश ठरलेला आहे, काय सांगाल?
नाही, असं आहे की आता काँग्रेसची अवस्था अशी आहे की विशेषतः महाराष्ट्रामध्ये नात्यागोत्यांचाच पक्ष राहिलेला आहे आणि प्रेरणा देण्यासारखं कुठलंही काम, टीका टिप्पणी जरी विरोधी पक्षाचं काम जरी असलं, नुसतं टीका टिप्पणीवर राज्य चालत नसतं. त्यासाठी काही कष्टही करावे लागतात, राज्याच्या प्रगतीचाही पुढचा रोडमॅप तयार करावा लागतो, टीम बरोबर ठेवून त्यांना उत्साहाने काम करण्यासंदर्भात काही प्रेरणा द्यावी लागते. दुर्दैवाने यातली कुठलीच बाब ही महाराष्ट्रात होत नाहीये आणि म्हणून स्वाभाविक लोक आता किती दिवस वाट पाहतील. त्यामुळे सांगलीमध्ये जी घडामोडी घडल्या आहेत तर प्रमुख कारण जे आहे काँग्रेस आता नेतृत्वहीन झालेली असल्यामुळे अशा गोष्टी घडणारच.
साहेब, राजकोटमध्ये आधी पुतळा पडला, त्यानंतर तो बांधण्यात आला, ते आता बेसमेंट खचलेलं आहे.
असं आता मला नेमकं सांगता येणार नाही. कसं आहे, आता ज्या गोष्टी समुद्राच्या किनाऱ्यावर आहेत, वारं तीव्र आहे, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवूनच हे सगळी कामं केली जातात. मला नेमकं घड काय आता बातम्या वृत्तपत्रातल्या आहेत किंवा माध्यमातल्या आहेत तर त्याच्यावर मी रिॲक्ट एकदम करणार नाही माहिती घेतल्याशिवाय.
सर, ज्या पद्धतीनं पुण्यात पूल कोसळला, असं काही नांदेडमध्ये वाढून होणार आहे का जुन्या पुलाचं काही?
असं घडू नये हीच माझी भूमिका आहे आणि भावना आहे. तुमच्या नजरेस काय असलं मला जरूर सांगा, आपण काळजी घेऊ. असं की शेवटी बांधकामं आहेत, काही बांधकामं अशात केली असतील, काही जुनी असतील, तुमच्या नजरेस काय असेल जरूर सांगा, कारण हे असं घडण्याच्या नंतर सांगण्यापेक्षा असं काही असेल तर मला जरूर सांगा, आपण तिथे काळजी घेऊ.